तर नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी कोकणी रुगवेशच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, कोकणात संध्याकाळी क्रिकेट खेळला जातो, तर आम्ही पण क्रिकेट खेळायला सुरुवात केलेली आहे. आजचा व्हिडिओ खास त्यावर असेल. तर खेळणं कमी आणि शिव्या जास्त. मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आजचा संपूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या साईडला सर्व मैदान आखतात आहे खेळण्यासाठी. फायनली सर्व मैदान करून झालं आहे आखून आणि आमचे 7 करोडचं स्टंप. चला खेळायला सुरुवात करूया.
काय स्टार्ट आहे? अरे होय, असा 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 टाकून देतो असा. घे. घे. बाउंड्री आहे, बाउंड्री आहे.
नाही गेलाय.
आउट यार. किती झाले रे? 6 ना? म्हणजे 4 नाही 5 7 8 झाले ना? कुणाला 5?
पाठी गेला.
लागला.
तुला दिसला काय?
हाच हाच याची भीती वाटते.
कोणता नाही ना सर? रोज टाकतो वर.
काय यार?
अहो टाक. गेला बघतो.
वाईट.
वाईट एक रन.
राहिला बघ मारतो.
अरे व्हिडिओ काढून पहा पाय.
चार आहे.
काय?
कुठलं कुठं? 5.
वाईट आहे.
बॉल बघ टाकतो का?
कुणासारखं ते टाकून दे.
वाईट.
काय जाऊ बघ.
धारण दिला. बॉल किती?
घे आतमध्ये.
बॉल किती?
8 4 5
ए चार आहे बॉल. चार बॉल आहे, बाकी सर्व वाईट टाकलंच आहे. मी तर मोठा आहे.
मग झालं तर जिंकली ना.
काय झाले?
नाही.
वाईट होता. थांब, नको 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 नको. वाईट होता, दोन बॉल वाईट होत.
घे घे घे.
नाही, पाय टाकतोय बोलतो.
दोन बॉल.
एकच रन ना?
आता ना, आता ना, आता वाढवली ना. गेला तर त्या साईडला लगेच जा, इकडं नाही येणार. अबघ रे.
एक रन ना.
हा.
कट लागली.
होय.
एक तुझं बॉल मस्त भेटला असतं मारायला.
बसला खाली.
2 रन. टीजर मस्त भेटला असतं ना पायातला मारायला. अरे
ए, असू दे ना.
तिकडे तिकडे
झालं संपली.
पाय पाय टेकला रे खाली. बॉल चार नाही, चार चार नाही, पाय टेकला. पाय लागला आणि बघितला पूर्ण लागला, पण लाईनवर टेकला.
हे उतरा पाठी उडी मार.
4 आहे आता, 11 झालं बघ.
किती झालं?
11 11.
जाई बाबा.
जाई शाक मार.
15. दोन बॉल ना.
ए कुणाल जा, ए सोम जा, जा ना, जा ना, जा थांबव तू व्हिडिओ नको.
पिच्च पुढे टाक, पिच्च पुढे टाक जरा इकडे. म्हणजे आधी रे तुझ्या थांबत मारतोय.
19.
किती झाले रे?
19.
स्पीड जरा. हा,
हट, चुकला बॉल.
किती बॉल? चार ना? 19.
पाय टाक पाय.
तो व्हाईट बॉल पण मारतोय, विचार कर. शेवटचा बॉल
ए आतमध्ये
आतमध्ये वर.
नाही, पाचच बॉल झाला.
हा बरोबर.
ए बॉल
क्या मार रहा.
तिकडे कारभार होतो तिकडे इकडे असणार. एक घे. काय हवाई चारच बॉल
38. किती बॉल?
दोन दोन कोण रे पडलाय.
चारच बॉल बाकी.
किती बॉल?
अजून एक ओव्हर बाकी असेल मग.
ए बॉल किती?
ए बॉल किती?
चार.
हा, 4.
अरे आता आहे बॉल.
वा,
38 ना?
किती?
तुझं पाच असतील, पाच बॉल असतील.
38. 4.
अरे जा ये, बॉल आला.
5 बॉल किती आहेत?
मी पण बॉल मधलं नाही, मी पण बॉल मधलं.
चारच बॉल. थांब बघून दे.
तुला बॉल बॉल मारता येत नाही का स्वतःच?
हा, चारच चारच चारच.
होय ते का बघतो.
ते माझा फलक आहे ते.
काम आपल्याला तू.
हे चल.
यार बॉल यार, काय मारतो चांगला बॉल मारण्यासारखं.
यार. चौकार चौकार.
अरे तिकडे वादी आहे.
स्पीड मारायला मारायला. धाव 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 धाव.
हा बरोबर आहे. तू खाली अरे माझं स्टोपवर तरी मार.
वरणी नुसता भनभन येतो. 5 रन.
एकच आहे.
वाईट.
बरं एक बार आहे डायरेक्ट चार येतो बॉल. चल चल चल.
4 बॉल.
जा.
वाईट.
नो पण होता याला तिथला पकडला काय?
हा असाच देतोय, असाच देतोय.
करा.
हे नो टाकलाय.
आता टाकला.
हे सुंदरा.
4 बॉल ना?
घे घे घे.
चार आहे नाही का इथले? पण गाडी आहे इकडे.
जा.
तुला बघा बघा तुम्ही सेम बॉल टाकतोय तुला.
किती पाहिजे?
झालं संपला.
11 झालंय, 6 रन पाहिजे. 4 रन.
जेव्हा बॉल लागेल ना तेव्हा ह्याला पाठवा तुम्ही तिथं. गाडी काढायला, गाडी काढायला सांग म्हणून. होय ना तो?
नाही, त्याच्या अगोदर आम्ही मैदानात केलं.
घे घे. अरे 7 रन धावणार थोडी. तुला काय ते जमत रे.
3 बॉल 4 रन.
वाईट होता तुझा मस्त मस्त करतो.
परत ट्रॉफी कुठली मारली काय?
परवा तिकडे शाळेच्या वाटे.
झाला.
कुठली एंट्रन्सशिप?
उपरेटर.
हा कुठे गेला? इधर स्वामी उधर.
1 रन पाहिजे होता.
झालं मग.
तर मंडळी फायनली खेळून झालेलं आहे आणि आता आलो आहे घरी. तर मंडळी आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोकणात खेळायला म्हटलं की सर्वकडे शिव्या असतातच सर्व गोष्टीत, पण त्या मजाक मस्तीमध्ये सर्व असतात. तर जास्त काही मनावर कोण पोरं घेत नाही. तर म्हणजे आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी रुगवेश या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग म्हणजे भेटू आणखीन एका व्हिडिओमध्ये.